तर नमस्कार मित्रांनो, आपण आपली Lucent history, Lucent G K जे आहे पर्टिक्युलरली जे आपण lucent gk सगळे यूज करतो आपण जनरल स्टडीजसाठी, या पुस्तकातनं बऱ्याचशा एक्झाम्सला आपल्याला उपयोग होतो. म्हणजे जे जी एस आहे ते एक ऑर्गनाइज्ड फॉर्ममध्ये सामान्य अध्यायांची मांडणी या पुस्तकामध्ये व्यवस्थित पद्धतीने केलेली आहे नोट्सच्या फॉर्ममध्ये. आपण जेवढ्याही एक्झाम्सची तयारी करतो त्या तयारी करत असताना या या बुकमधनं आपल्याला मोस्ट ऑफ the questions आलेले दिसतात. म्हणजे तुम्ही एवढं बुक जरी प्रिपेअर केलं तरी तुम्ही मोस्ट ऑफ the questions यामधनं अपियर आरामशीर करू शकता. तर आज आपण सुरू करणार आहोत मित्रांनो आपल्या लुसेंटच्या पहिल्या लेक्चरपासून. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण ही सिरीज कंटिन्यू करणार आहोत. तर चला सुरू करूयात. What is history या गोष्टीला समजून घेण्यापासून. इतिहास म्हणजे काय आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो इथे काय म्हटलेलं आहे, स्टडी ऑफ the past म्हणजे भूतकाळाचा अभ्यास, याला आपण काय म्हणतो history. What is history? The study of past is called history. ही व्याख्या दिलेली आहे इतिहासाची आपल्याला लुसेंटमध्ये. आणि हे कुठनं डिराईव्ह केलेलं आहे तर ग्रीक शब्दापासून. आता मी ज्या गोष्टी अंडरलाईन करतोय त्यावरती डिरेक्टली क्वेश्चन विचारले जातात, त्याच्यामुळे मी महत्त्वाच्या मुद्द्यांना जसं नोट करेल, तुम्ही याच्या अजून शॉर्ट फॉर्ममध्ये नोट्स बनवू शकता. या ऑलरेडी शॉर्ट नोट्स आहेत लुसेंट्सच्या, याच्या पण शॉर्ट नोट्स तुम्ही अंडरलाईन वर्ड्सच्या माध्यमातून अजून निवांत करू शकता. तर मित्रांनो हिस्ट्री हा वर्ड आलेला आहे ग्रीक वर्ड हिस्टोरियापासून. आता हिस्टोरिया या शब्दाचा अर्थ काय होतो, तर या शब्दाचा अर्थ होतो रिसर्च, इन्क्वायरी किंवा इन्व्हेस्टिगेशन. कुठल्याही गोष्टीचा रिसर्च करणं, इन्क्वायरी करणं किंवा इन्व्हेस्टिगेशन करणं, त्याचा अर्थ होतो हिस्टोरिया. आणि या शब्दापासून हिस्ट्री हा वर्ड आलेला आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला लक्षात आलं असेल की हिस्ट्री हा हिस्टोरिया या ग्रीक वर्डपासून आलेला आहे. तर एक्झाममध्ये क्वेश्चन काय येतो की हा कुठल्या वर्डपासून ओरिजिन आहे हिस्ट्री या शब्दाचा. मग लॅटिन ऑप्शन असेल, ग्रीक ऑप्शन असेल, इंडो ऑप्शन असेल, चायनीज ऑप्शन असेल, असं तुम्हाला चार पाच ऑप्शन्स येतील. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं की ग्रीक ह्या वर्ड हिस्टोरियापासून हा वर्ड आलेला आहे. आता कुठल्याही स्ट्रीमचा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला त्याचा जनक माहीत असणं गरजेचं आहे. तर फादर ऑफ हिस्ट्री आपण कोणाला म्हणतो मित्रांनो, हिरोडोटसला. हे पण तुम्ही मार्क करून घ्या, याच्यावरती पण डिरेक्टली क्वेश्चन. आता फॅक्च्युअल क्वेश्चनसाठी आपण लुसेंट यूज करत असतो. फॅक्ट्स जे आपल्याला रिमेंबर करायचे आहेत, जे अनालिटिकल क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही तुमच्या बुद्धी किंवा आयक्यूने सॉल्व्ह करू शकता, बट जे फॅक्ट्स रिमाइंड करायचे आहेत ते आपण त्याच्यासाठी lucent gk यूज करतो. त्यामुळे तुम्ही फॅक्ट्सवरती आपण या सिरीजमध्ये भर देणार आहोत. तर हिस्ट्री, फादर ऑफ हिस्ट्री म्हणजे इतिहासाचे जनक कोणाला म्हटले जाते, हिरोडोटसला. हा कालखंड तुम्ही लक्षात नाही ठेवला तरी चालेल, हा कालखंड तुम्ही मार्क करून घ्या, four eighty four B C to four twenty B C. आता बीसी काय, बिफोर ख्रिश्चन एरा, आपण येणाऱ्या वेळेत बघणार आहोत. याच लेक्चरमध्ये आपण याच्यावरती डिस्कस करणार आहोत. बीसी म्हणजे काय, एडी असतं बऱ्याच डेट्सच्या पुढे, तर याचा अर्थ काय आपण बघणार आहोत. सध्या तुम्ही लक्षात घ्या की हिरोडोटस यांना फादर ऑफ हिस्ट्री असं म्हटलं जातं.
मग त्यांनी असं काय केलं की त्यांना फादर ऑफ हिस्ट्री म्हटलं तर त्यांनी इतिहास लिहिला. He wrote the histories. कोणाचे इतिहास लिहिला? तर ग्रेको पर्शियन वॉर, ग्रीक आणि पर्शिया याच्यामध्ये जे युद्ध झालं त्याची त्यांनी व्यवस्थित पद्धतीने मांडणी केली आहे युद्धांची, म्हणजे हिस्ट्रीची हिस्ट्रीची त्यांनी मांडणी केली सगळ्यात पहिल्यांदा, त्याच्यामुळे त्यांना फादर ऑफ हिस्ट्री असं म्हटलं जातं. आणि त्यांची इतिहासाची जनक म्हणून अशी सगळ्यात पहिल्यांदा त्यांना कुणी म्हटलं फादर ऑफ हिस्ट्री, ही त्यांना जे उल्लेख केला फादर ऑफ हिस्ट्री म्हणून हिरोडोटसचा, तो सगळ्यात पहिले कोणी केला? तर तो सिसेरोनी केला. हा सिसेरो कोण होता? रोमन फिलोसॉफर होता. यांनी हा सगळ्यात पहिले उल्लेख केलेला आहे हिरोडोटसचा फादर ऑफ हिस्ट्री म्हणून. तर ही पण एक फॅक्ट आहे जी आपल्याला महत्वाची लक्षात ठेवणं गरजेचं आहे की सिसेरोनी हिरोडोटसला पहिल्यांदा फादर ऑफ हिस्ट्री असे उल्लेख केलेला असं म्हटले आहे. आता ज्या पद्धतीने हिरोडोटसला फादर ऑफ हिस्ट्री म्हटलं, तसंच आधुनिक इतिहासाचा जनक म्हणजे modern history, father of modern history हे कोणाला म्हटलं जातं मित्रांनो? तर लिओपोल्ड व्होन रँक. थोडं माझं प्रोनाऊन्सिएशनमध्ये काही मिस्टेक्स होत असतील तर लिओपोल्ड व्होन रँके यांना असं म्हटलं जातं, seventeen ninety five to eighteen eighty six A D. आता हे अक्षर असे चाललेत एडी मध्ये, बी सीचे असे चालले होते, हे आपण आता येणाऱ्या टाइममध्ये डिस्कस करणार आहोत सेम लेक्चरमध्ये. तुम्ही हे डेट्स लक्षात नाही ठेवले तरी चालेल, पण तुम्हाला एक काळ, डेट्स मित्रांनो काय हेल्प करतात ना आपल्याला, तो काळ समजून घ्यायला मदत करतात. तुम्हाला ती सेंचुरी लक्षात आली पाहिजे की त्या शतकामध्ये एक्झॅक्टली जगामध्ये काय होत होतं, म्हणजे तुम्हाला ती लिंक लागायला मदत होते. तर यांना फादर ऑफ मॉडर्न हिस्ट्री किंवा आधुनिक इतिहासाचे जनक का बरं म्हटलं जातं? तर त्यांनी कशाचा पुरस्कार केला? He advocated for describing past as it actually was. म्हणजे मित्रांनो ते काय म्हणतात की इतिहास जसा आहे तशी जर तिची मांडणी केली तर त्याला आपण इतिहास म्हणतो. त्याच्यात जर पॉलिटिकल वगैरे सगळं इन्फ्लुएन्स असलं तर त्याला इतिहास म्हणता येत नाही. म्हणजे इतिहासाची अनबायस्ड मांडणी जर करता आली, ॲक्च्युली it is जसं आहे तसं त्या पद्धतीने, it was actually was त्या पद्धतीने जर केलं, म्हणून त्यांना आपण आधुनिक इतिहासाचे जनक म्हणतो. आधीचा इतिहास कसा इन्फ्लुएन्स असायचा, त्या लेखकावरती जर कुठल्या पर्टिक्युलर पॉलिटिकल पार्टीचा इन्फ्लुएन्स असेल तो त्या पद्धतीने इतिहास लिहितो त्या पा- देशाचा. तशाच पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टींचे इतिहास लिहिताना लेखकावरती जे इन्फ्लुएन्स होतात ते इन्फ्लुएन्स न ठेवता जसं आहे त्या पद्धतीने मांडणी केली तर त्याला आपण इतिहास म्हणतो. म्हणून यांना आधुनिक इतिहासाचे जनक म्हटले जाते. तर एक्झाममध्ये जर क्वेश्चन आला की आधुनिक इतिहासाचे जनक कुणाला म्हटले जाते, तर लिओपोल्ड व्होन रँके. का बरं? तर त्यांनी इतिहास जसा आहे तसं मांडण्याची शिफारस केली होती किंवा त्यांचा ॲडव्होकेशन, त्यांनी त्याचा पुरस्कार केला होता. तर हिरोडोटस इतिहासाचे जनक आणि आधुनिक इतिहासाचे इतिहासाचे जनक आपण लिओपोल्ड व्होन रँके यांना म्हणतो. आता आपण काही इतिहासातले थिंकर्स बघूयात ज्यांचं फिलॉसॉफिकल कॉन्ट्रीब्युशन, त्याचे तत्वज्ञान ज्यांनी मांडलेलं इतिहासाबद्दल ते आपण बघूयात. तर फ्रेडरिक हेगल यांच्याबद्दल आपल्याला माहित करून घ्यायचा. हा काळ होता seventeen seventy to eighteen thirty one. त्यांनी कुठली थिअरी मांडली? तर थेसिस, अँटीथेसिस आणि सिंथेसिस ही थिअरी मांडली. आणि त्यांनी काय म्हटलं की हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ.
आता आपण समजून घेऊयात की थेसिस, अँटीथेसिस आणि सिंथेसिस काय मेथड आहे. तर थेसिस म्हणजे मित्रांनो, एखादी गोष्ट तुम्ही आता मांडली की तुम्ही म्हटले की नाही, स्काय is blue, आकाश हे ब्लू आहे. मग याच्यावरती अँटीथेसिस आला की स्काय is colourless, आकाशाला त्याचा स्वतःचा रंग नाही. मग याच्यावर सिंथेसिस आलं. या दोन्हीचं हे करून काय आलं की जे ओशन आहे, समुद्र आहे, त्याची प्रतिमा रिफ्लेक्शन होते आकाशावरती, म्हणून आकाश ब्लू दिसतो. अर्थवरती मॅक्झिमम पाणी असल्यामुळे स्काय आपल्याला ब्लू दिसतो. मग काय झालं? थेसिसचा अँटीथेसिस झाला, अँटीथेसिसवरनं आपण सिंथेसिसवरती पोचलो. ही थेअरी मांडली कोणी? हेगलनी. हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. यांनी थेअरी मांडलेली आणि ही इतिहासामध्ये महत्वाची. आणि त्याची मांडणी करून ते काय म्हणतात की हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ. याच पद्धतीने इतिहासाची पुनराव पुनरावृत्ती होत असते. तर मित्रांनो, तुम्हाला आता लक्षात आलं असेल की हेगलचं फिलॉसॉफिकल कॉन्ट्रीब्युशन काय आहे हिस्ट्रीमध्ये, तर थेसिस, अँटीथेसिस आणि सिंथेसिसची थेअरी. आणि त्याच्या माध्यमावरती त्यांनी काय म्हटलं? History repeats itself, history पुनरावृत्ती इतिहासाची परत परत होत असते. त्यानंतर कार्ल मार्क्स, ज्यांना आपण सगळे ओळखतो, ते अठराशे अठरा ते त्र्याऐंशी हा काळ होता. तुम्ही काळ लक्षात नका घेऊ, मी परत सांगतोय तुम्हाला की तुम्हाला डेट्स पाठ करायची गरज नाही, तुम्हाला फक्त सेंचुरी लक्षात घ्यायची, कुठलं ते शतक होतं, दशक होतं, त्यावरून तुम्हाला आयडिया येऊन जाते की तिकडे त्या काळात जगामध्ये काय घडत होतं. त्यांनी काय केलं की हेगलनीच जो व्ह्यू मांडलेला होता हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फचा, त्यालाच थोडंसं एक्सपांड केलं अजून. त्याच्यात ते काय म्हणतात? History repeats itself first as tragedy, second as farce. तर मित्रांनो, इथे कार्ल मार्क्स आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतायत की हिस्ट्रीची पुनरावृत्ती तर होतेच, घटना ज्या असतात, समजा एखादी घटना आता घडली तर परत परत ह्या घटना घडत राहतात, पण पहिल्या घटनेचा जो प्रभाव होता त्याच पद्धतीने दुसऱ्या घटनेचाही प्रभाव असेल त्याच ग्रॅव्हिटीने, असं होत नाही. अशा पद्धतीने मार्क्सनी हिस्ट्रीचा जो हेगलचा व्ह्यू आहे तो एक्सपांड केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट थिंकर जे आहेत ज्यांनी फिलॉसॉफिकल कॉन्ट्रीब्युशन केलं हिस्ट्रीमध्ये, त्यांचं नाव आहे ई एच कार. यांचा जो कालखंड आहे तो आहे eighteen ninety two to nineteen eighty two A D. ते काय म्हणतात? History as a continuous process. ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये काय होतं, इंटरॅक्शन होत राहतं हिस्टॉरिकन्स आणि त्या फॅक्ट्समध्ये. म्हणजे जे इतिहासकार आहेत आणि त्यांना मांडलेल्या ज्या घड घडामोडी आहेत त्याच्यामध्ये चालत राहणारी ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. ही कशी आहे तर अनएंडिंग आहे, न संपणारी प्रोसेस आहे किंवा न संपणारा डायलॉग आहे बिटवीन प्रेझेंट अँड पास्ट. म्हणजे भूतकाळ आणि वर्तमान काळ यामध्ये चालत राहणारा जो डायलॉग आहे याला कंटिन्युअस प्रोसेस म्हणून कोणी मांडणी केलेली आहे? ई एच कार यांनी.
तर आता मित्रांनो, आपण सिस्टम ऑफ डेटिंग समजून घेणार आहोत. डेट्स ज्या आहेत त्यामध्ये जी बी सी आणि ए डी अशी जी मांडणी केली जाते याची आपण सिस्टम समजून घेणार आहोत. हे का बरं इसवी सन पूर्व आपण लिहितो, या सगळ्या गोष्टी का बरं लिहितो, तर हे समजून घ्यायचं आहे आपल्याला बी सी आणि ए डी नेमकं आहे काय. तर बी सीचा अर्थ होतो बिफोर क्रिस्ट, म्हणजे refers to the years before the birth of Jesus Christ. आता सगळ्या ज्या आहे आपण बघितलं की इंडस्ट्रियल रिव्होल्युशन वगैरे सगळ्या गोष्टींवरती ब्रिटिशर्स किंवा इंग्लंडचा प्रभाव आहे, त्यामुळे सगळ्या सिस्टम ज्या आहेत त्या तिकडच्याच पद्धतीने चालतात. त्यामुळे जीसस क्राइस्टच्या बर्थच्या पूर्वीचे जे वर्ष आहेत त्याला आपण बी सी म्हणून संबोधतो. एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर गौतम बुद्ध जे आहेत त्यांचा जन्म पाचशे त्रेसष्ट बी सी मध्ये झाला आणि त्यांचा मृत्यू चारशे त्र्याऐंशी बी सी मध्ये झाला. सेम पद्धतीने आपण अलेक्झांडरच्या बाबतीत म्हणतो, त्याचा जन्म जो आहे तो तीनशे छप्पन बी सी आणि मृत्यू तीनशे तेवीस बी सी असा झालेला आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, जिथे जिथे तुम्हाला बी सी दिसेल त्याचा अर्थ बिफोर ख्रिश्चन इरा किंवा जीसस क्राइस्ट यांच्या जन्माच्या आधीचा तो काळ असेल, म्हणून त्याची मांडणी बी सी अशी केली जाते. आणि एडी म्हणजे काय तर ॲनो डोमिनी, हे लॅटिन फ्रेज आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन कसा येईल की ॲनो डोमिनी म्हणजे काय, तर एडी वगैरे काय, बी सी वगैरे काय, हे बेसिक कन्सेप्ट लोकांच्या क्लिअर झालेले आहेत. हा, कोणाला क्वेश्चन विचार असले तर त्याला थोडं ट्रिकी करायसाठी ते काय म्हणतील की ॲनो डोमिनी हे जे आहे हे लॅटिन शब्द आहे, ग्रीक शब्द आहे, कुठल्या वंशाचा हा शब्द आहे, तर त्याच्यामध्ये लक्षात घ्यायचं की हा लॅटिन फ्रेज आहे आणि त्याचा अर्थ काय होतो, in the year of the Lord Jesus Christ. म्हणजे काय मित्रांनो, तर जीसस क्राइस्टचा जो जन्म होता तिथपासून सुरू होणारे जे वर्ष आहेत त्याला आपण ॲनो डोमिनी म्हणतो. तर ही लॅटिन फ्रेज आहे मित्रांनो, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याचा अर्थ काय होतो, in the year of the Lord Jesus Christ, हे पण तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर एडीचा अर्थ ॲनो डोमिनी होतो आणि हा लॅटिन शब्द आहे. एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर Jesus Christ crucified in thirty A D, जीससच्या जन्मानंतर तीस वर्षानंतर हा काळ होता, त्याला आपण मग कसं रिप्रेझेंट करतो, थर्टी एडी. कनिष्का काळ ascended the Kanishka ascended the throne in seventy eight A D, म्हणजे ख्रिश्चनच्या जन्माच्या सेव्हन्टी एट इयर्स नंतर. Hazrat Muhammad born in five seventy A D, died in six thirty two A D. अशा पद्धतीने मग त्या टायमिंगची मांडणी केली जाते. आपण डेटिंगची सिस्टम समजून घेतोय, आपल्याला सध्या फॅक्ट्सवरती फोकस करणं गरजेचं नाही आहे, डेट्स वगैरे तुम्ही लक्षात नका घेऊ. ह्यामध्ये आपल्याला फक्त एवढं समजून घ्यायचं आहे की बी सी आणि एडी याचा डिफरन्स काय आहे. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की टाइमलाईन प्रेझेंटेशनमध्ये आपण जेव्हा बी सी बघत होतो तर ह्यामध्ये बॅकवर्ड काउंटिंग केलं जातं वर्षांचं, म्हणजे पाचशे बी सी नंतर चारशे बी सी येणार, त्याच्यानंतर तीनशे बी सी, दोनशे बी सी, शंभर बी सी आणि वन बी सी, बरोबर आहे ना. बिफोर ख्रिश्चन इरा म्हणजे आपण जर ख्रिस्टचा जन्म बघितला तर त्याच्या दहा वर्षाआधी, मग त्याच्यानंतर वीस वर्षाआधी, त्याच्यानंतर तीस वर्षाआधी. तर याचं जे कॅल्क्युलेशन होणार आहे ते उलट्या पद्धतीने होणार आहे. जेव्हा आपण मांडणी करतो तर एखाद्या व्यक्तीचा जन्म सांगायचा म्हटलं तर thirty B C to ten B C असा लिहिला जाईल. नाही का असं नाही लिहायचं की दहा बी सी ते तीस बी सी, हे चुकीचं होईल. त्याच्यामुळे बी सी बिफोर ख्रिश्चनचे इयर्स जे आहेत ते बॅकवर्ड काउंट केले जातात. यावरती एक्झाममध्ये क्वेश्चन कशा पद्धतीने बनू शकतं, तर ऑड मॅन आउट काढला जाऊ शकतं. लेटेस्ट तुम्हाला जर नवीन क्वेश्चन काही सांगायचं असेल तर सगळ्या तारखांची मांडणी कशी केलेली राहील, बॅकवर्डमध्ये केलेली राहील. आणि एखादा ऑप्शन जे असेल त्याची मांडणी फॉरवर्डमध्ये केली जाईल, उलटी केलेली राहील. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ऑडमॅन आउट काढायचं असतं. तर अशा पद्धतीने लक्षात घ्यायचं की बी सी जे आहे त्याला हा शब्द लक्षात ठेवा तुम्ही, बी सी म्हणजे बॅकवर्ड, असं बॅकवर्ड पद्धतीने मांडणी केली जाते. आणि सेम अपोजिट होतं ॲनो डोमिनीमध्ये, इयर्स आर काउंटेड फॉरवर्ड. एकदा तुम्हाला बी सी लक्षात आलं की बॅकवर्ड आहे तर एडी आपोआप तुम्ही फॉरवर्ड करायला लागसाल. मग काय ख्रिश्चनच्या जीसस क्राईस्टच्या जन्मानंतर, मग पहिलं वर्ष, मग दहावं वर्ष, मग विसावं वर्ष, मग तिसावं. तर याच्यामध्ये मांडणी सरळ केली जाते. आपल्याला जर जन्म लिहायचा असला तर tenth A D to thirty A D इकडे सरळ मांडणी केली जाते, एवढं लक्षात घ्यायचं आहे. तर याला आपण टाइमलाईन रिप्रेझेंटेशन म्हणतो. आता एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तुम्हाला तर दोन हजार बी सी जे आहे ते पाचशे बी सीच्या आधी येणार आहे, नाही की नंतर. पण पाचशे एडी जे आहे ते दोन हजार एडीच्या आधी येणार आहे. म्हणजे तुम्हाला डिफरन्स लक्षात आला असेल. तुम्हाला जर नंबर लाईन मध्ये सांगायचं म्हटलं तर नंबर लाईन तुम्हाला माहिती आहे, इथे झिरो असतो, इकडे minus one, minus two, minus three असं चालतं, इकडे वन टू थ्री फोर. तर तुम्हाला बी सी लक्षात ठेवायचं असेल तर इकडे एडी लक्षात ठेवायचं इकडे, आणि हा जीसस क्राईस्टचा जन्म इथे, तर याला झिरो इयर म्हणूयात आपण. अशा पद्धतीने टाइमलाईन रिप्रेझेंटेशन इतिहासामध्ये केलं जातं. आता आपण समजून घेऊ मित्रांनो की दशक, शतक याला कशाला म्हणतो आपण, डिकेड कशाला म्हणतो. डिकेड म्हणजे दहा वर्षाला आपण म्हणतो, याला आपण दशक असं म्हणतो. त्यानंतर सेंचुरी म्हणजे आपण शंभर वर्षाला, ज्याला आपण शतक म्हणतो. त्यानंतर मिलेनियम कशाला म्हणतात, हजार वर्षांना आपण मिलेनियम म्हणतो. सिरका किंवा सी डॉट किंवा सी ए डॉट असा शब्द तुम्ही बरेच वेळा बघितला असेल. तर used when an exact date is unknown, म्हणजे आपल्याला जर एक्झॅक्ट डेट माहीत नसेल तेव्हा आपण सिरका या शब्दाचा उपयोग करतो. एक्झाम्पल सी डॉट पंधराशे बी सी ते सहाशे B C, Vedic culture period, म्हणजे एक्झॅक्ट काळ आपल्याला जेव्हा माहीत नव्हतो माहीत नसतो तेव्हा आपण सी डॉट असा सिरकाचा उपयोग करतो. सेंचुरी सेगमेंट्स म्हणजे काय मित्रांनो, आता हे आपण बघणार आहोत. तर सेंचुरी म्हणजे शंभर वर्ष. त्या शंभर वर्षाला आपण जर या लाईनमध्ये डिवाइड केलं तर फर्स्ट हाफ कशाला म्हणतो आपण, पहिल्या पन्नास वर्षांना, आणि सेकंड हाफ आपण म्हणणार आहोत लास्ट फिफ्टी इयर्सला.
म्हणजे इथे एक आणि इथे शंभर आहे आणि इथे फिफ्टी वन, तर याला आपण फर्स्ट हाफ म्हणतो ह्या पिरियडला आणि याला म्हणतो आपण सेकंड हाफ. आता आपण बऱ्याच वेळा इतिहासामध्ये दशकांचा उल्लेख करत असतो, ज्याला आपण डिकेड्स म्हणतो. विसाव्या शतकातील डिकेड जर तुम्हाला बघायचे म्हटले तर तुम्ही कशाला म्हणणार आहात? तर फर्स्ट डिकेड कुठला आहे विसाव्या शतकातला? तर एकोणीसशे एक ते एकोणीसशे दहा अशा पद्धतीने आपण दशक मोजतो. म्हणजे वन टू टेन, म्हणजे एकोणीसशे एक ते एकोणीसशे दहा अशा पद्धतीने तुम्ही ते त्याला फर्स्ट डिकेड म्हणता. फिफ्थ डिकेड कशाला म्हणता? एक्केचाळीस ते पन्नासला. एट्थ डिकेड मोजायचा म्हटलं तर एकाहत्तर ते ऐंशी. आणि लास्ट डिकेड जर असा उल्लेख असेल तर त्याला आपण एक्क्याण्णव ते दोन हजार असं म्हणतो. अशा पद्धतीने तुम्ही डिकेड जे मोजायचे असले कुठल्याही सेंचुरीतले, इथे आता ट्वेंटी आहे, तुम्ही ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीचे मोजू शकता, ट्वेंटी सेकंड सेंचुरीचे मोजू शकता. आता ह्या कन्सेप्ट जर तुम्हाला क्लिअर असतील तर तुम्हाला मॅथ्स, रिझनिंग आणि हिस्ट्री, जी एस ह्या सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला इकडे कामात येणार आहे सगळीकडे तुम्हाला सॉल्व्ह करायसाठी. त्याच्यामुळे बेसिक कन्सेप्ट आहेत, त्यामुळे Lucent gk जे आहे आपलं, Lucent's gk त्याला म्हणतो आपण, ते खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करणार आहे आपल्या प्रिपरेशनमध्ये. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा अजून व्हिडिओसाठी. आता आपण आपल्या आजच्या लेक्चरचे काही समरी रिवाईज करूयात, की कन्सेप्ट ज्या शिकलो आपण आज ते आपण रिवाईज करणार आहोत. तर हिस्ट्रीचं जनक आपण कोणाला म्हणतो? फादर ऑफ हिस्ट्री कोणाला म्हणतो आपण? हिरोडोटसला. आणि फादर ऑफ मॉडर्न हिस्ट्री, आधुनिक इतिहासाचं जनक आपण लिओपोल्ड वोन रँके यांना म्हणतो. त्यानंतर बी सी आणि एडीची आपण डेटिंग, हिस्टॉरिकल इव्हेंटची आपण सिस्टम बघितलं की कसं बी सीला आपण बॅकवर्ड आणि ॲनोडोमिनी जे आहे त्याला आपण फॉरवर्ड बघितलं. सिरका म्हणजे काय? तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन येईल की खालील ऑप्शन्सपैकी सिरका, हिस्ट्रीमध्ये सिरका या शब्दाला कशासाठी उपयोग केला जातो? ए, बी, सी, डी असे ऑप्शन देतील. तर हे इंडिकेट करतं अप्रॉक्सिमेट डेट्स, म्हणजे जेव्हा आपल्याला एक्झॅक्ट तारीख तारखा माहीत नसतात तेव्हा अप्रॉक्सिमेट डेट्स जे आहेत त्या मेन्शन करण्यासाठी आपण सिरका किंवा सी डॉट किंवा सी ए डॉट या शब्दांचा उपयोग करतो, असं आपण आताच या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. आपण आजच्या लेक्चरमध्ये हिस्टॉरिकल फिलॉसॉफीचा आपण अभ्यास केला, ज्यामध्ये आपण हेगलचे विचार बघितले, ते म्हणतात हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ. त्यानंतर मार्क्सचं आपण बघितलं की tragedy to tragedy to farce progression, म्हणजे हिस्ट्री रिपीट होते पण त्या इव्हेंटचं तेवढी ग्रॅव्हिटी, तेवढं वजन राहत नाही रिपीट झालं तरी, जेवढं पहिल्या इव्हेंटचं होतं. रिपीट तर होत राहणार पण त्यामध्ये प्रोग्रेशन फार्स होणार आहे. त्यानंतर ई एच कार यांच्या बघितलं, यांचं मत आपण बघितलं की ते म्हणतात हिस्ट्री ही कंटिन्युअस डायलॉग आहे पास्ट आणि प्रेझेंट यामधलं.
तर मित्रांनो, आपण जी एससाठी कंप्लीट लुसेंट्स म्हणजे फॅक्ट्स बेस्डसाठी आपण लुसेंट्स यूज करणार आहोत. त्यानंतर आपण एम सी क्यू सिरीज पण सुरू करू लवकरच सॉल्व्ह करायला. हे आपलं फर्स्ट लेक्चर होतं जी एसचं, जे आपण लुसेंटमधनं कव्हर केलेलं आहे. तुम्ही यासोबत जर लुसेंट रीड करायला सुरुवात केली, लुसेंट जी केचं पुस्तक घेऊन ते वाचायला सुरुवात केलं, तर मी तुम्हाला मराठीमध्ये एक्सप्लेनेशन देणार आहे. नोट्स आपल्या इंग्लिशमध्ये असल्यामुळे तुम्हाला बुकमध्ये इंग्लिश समजायला एवढा डिफिकल्ट जाणार नाही. तुम्ही हे जे अंडरलाईन मी गोष्टी करतो त्या तुम्ही बुकमध्ये पण तिथे अंडरलाईन किंवा हायलाईट करू शकता, जेणेकरून तुम्हाला एक्झामला मदत होणार आहे. व्हिडिओ लेक्चर आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका, मित्रांसोबत चॅनल शेअर करा.